आज माझी भूमिका अशी आहे, जर ह्या आरोपीला मोक्का अंतर्गत मोक्का आणि 302मध्ये खुनाच्या आरोपात जर नाही घेतलं तर उद्या 10 वाजतापासून माझं एक वैयक्तिक माझ्या कुटुंबाचं असं आंदोलन असेल की जे टॉवर आहे, मोबाईल टॉवर, त्यावर जाऊन मी स्वतःला संपवून घेतो.
आणि कशी कारवाई होत नाही ते बघणार आहे. कारण हे जे सगळं चाललंय ना, जसं त्यामुळे सामान्य लोकांना इथे न्याय मिळताना मात्र आपल्याला दिसत नाहीये.
ज्या संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर गेला महिनाभर संपूर्ण महाराष्ट्र क्रोधित आहे, काहीतरी कारवाई व्हावी अशी अपेक्षा करतो आहे, त्या प्रकरणामध्ये एक महिन्यानंतर काय घडलेलं आहे तर न्यायासाठी संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांना टाकीवर चढून आंदोलन करण्याची वेळ या महाराष्ट्रानं आणलेली आहे. 237 आमदारांचं बहुमत असलेलं सरकार या जनक्षोभाची, तुमच्या रागाची किती पर्वा करतं हे या घटनेतून दिसून येतं. खरं तर एक महिना जेव्हा पूर्ण झाला त्या एक महिन्यापर्यंत ना धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला, ना वाल्मिक कराडवरती मोक्का लागला, ना पोलिसांनी या सगळ्या प्रकरणात पहिली पत्रकार परिषद घेतली, ना या सगळ्या प्रकरणातला एक प्रमुख आरोपी अजून पोलिसांना सापडलेला नाहीये. हे सगळं व्हायचं तर राहिलंच, पण त्याच्या आधी काय घडलेलं आहे तर धनंजय देशमुख संतोष देशमुखांच्या भावाला थेट टाकीवर चढून अशा पद्धतीनं न्याय मागण्याची वेळ आली. म्हणजे किती असंवेदनशील राज्यकर्ते असू शकतात आणि तुमच्या क्रोधाची त्यांना किती पर्वा आहे हे याच्यातून दिसतं. आज मस्साजोगमध्ये टाकीवर चढून आंदोलन करण्याची वेळ त्यांना आली, पण त्याच्या आधी जो इशारा त्यांनी दिलेला होता तो ऐका. तो ऐकल्यानंतर तुमच्या काळजाचं पाणी पाणी होईल, संताप येईल तुम्हाला. आणि तरीसुद्धा आपले राज्यकर्ते इतके ढिम्मपणे का वागतायत याचं कारण त्यांनी तुम्हाला गृहीत धरलेलं आहे. जणू काही वाल्मिक कराडच्या प्रकरणामध्ये म्हणजे त्याचा काही थेट संबंधच नाहीये खुनाशी आणि ही सगळं प्रकरण केवळ राजकीय हेतून तापवलं जात आहे, अशा आविर्भावामध्ये सरकार या सगळ्या प्रकरणाला ट्रीट करतंय. ऐका धनंजय देशमुख यांची व्यथा काय.
प्रकरणातील जे आरोपी आहेत यांना शिक्षा झाली पाहिजे आणि खंडणी ते खून प्रकरण हे काय कनेक्शन आहे हे CIDनं ज्या दिवशी सुनावणी झाली पहिली 31 डिसेंबरला त्या दिवशी स्पष्ट केलं होतं. त्यावरच 15 दिवसाचा PCR दिला होता आरोपीला. आज माझी भूमिका अशी आहे, जर ह्या आरोपीला मोक्का अंतर्गत मोक्का आणि 302मध्ये खुनाच्या आरोपात जर नाही घेतलं तर उद्या 10 वाजतापासून माझं एक वैयक्तिक माझ्या कुटुंबाचं असं आंदोलन असेल की जे टॉवर आहे, मोबाईल टॉवर, त्यावर जाऊन मी स्वतःला संपवून घेतो. त्याचं कारण असं आहे की हे जर आरोपी ह्याच्यातले सोडले तर उद्या हे पण माझा खून करतील, हे पण मला असंच निर्घृण पद्धतीनं, मग माझ्या कुटुंबात न्याय मागणारं कोणी नसेल आणि माझ्या भावाला पण वाटेल की वा चला आपला भाऊ स्वतः संपला, त्याला पण थोडं समाधान वाटेल की अशा पद्धतीनं मारला गेला नाही. तर मी सगळ्यांना सांगतो की उद्या माझं 10 वाजता कुटुंबाचं टावरवर चढून मी मला संपवून घेणार आहे. सातवा आरोपी ऐन टायमाला येतो, आठवा आरोपी, आणि त्याला खून प्रकरणात घेतलं जात आहे, योग्य केलं आहे. पण खंडणी ते खुनापर्यंतचे जे आरोपी आहेत पहिल्यापासूनचे, त्याला जाणीवपूर्वक बाहेर काढलं जात आहे. आम्हाला माहिती दिली जात नाही, गावकऱ्यांना दिली जात नाही, मला देत नाही. मग मी विश्वास ठेवलेला चुकलो का? मी मुख्यमंत्री साहेबांवर विश्वास ठेवला, कालपर्यंत बोलतोय मी की माझा सगळ्यांवर विश्वास आहे, पण यंत्रणा जर आम्हाला सगळी माहिती देत नसेल, कोणाला तरी वाचवण्याचा प्रयत्न करत असेल, तर आमच्या ह्या न्याय मागण्याला मला वाटते काहीच अर्थ नाही. म्हणून मी गांभीर्यपूर्वक सांगतोय की माझं उद्या आंदोलन असेल आणि मी तो तुम्हाला आव्हान करतोय की माझं आंदोलन हे अशा गोष्टीनं होईल.
या संपूर्ण प्रकरणामध्ये वाल्मिक कराडवरती पोलिसांची इतकी मेहरबानी का आहे, त्याचे इतके लाड का केले जात आहेत, हेच कळायला मार्ग नाहीये. म्हणजे 9 डिसेंबरला संतोष देशमुखांची हत्या होते, त्याच्या आधी खंडणीचा गुन्हा दाखल झालेला असतो वाल्मिक कराडवरती. पण वाल्मिक कराडला अगदी 31 डिसेंबरपर्यंत पोलीस अटक करू शकत नाहीत, त्याच्यापर्यंत पोहोचू शकत नाहीत. शेवटी वाल्मिक कराड अगदी थाटामध्ये पोलिसांना शरण आला. आता पुढची गोष्ट ही आहे की या संपूर्ण प्रकरणामध्ये अजूनही वाल्मिक कराडवरती खुनाचा सुद्धा चार्ज किंवा त्याच्या सगळ्या केस संदर्भात गुन्हा दाखल झालेला नाहीये. जो गुन्हा दाखल आहे तो खंडणीचा गुन्हा दाखल आहे. खरं तर विधानसभेमध्ये गृहमंत्र्यांनी घोषणा केलेली होती की पुरावे मिळाले तर या सगळ्या प्रकरणामध्ये मोक्का लावू. मोक्का लावलाय, पण तो कुणावरती? इतर 8 लोकांच्यावरती. या सगळ्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडला अगदी अलगदपणे बाजूला ठेवण्यात आलेला आहे. ना त्याच्यावरती मोक्का लागलाय, ना त्याच्यावरती अजून खुनाचा गुन्हा दाखल आहे, म्हणजे केवळ खंडणीचा गुन्हा दाखल आहे. आणि आत्ता ज्या क्षणी मी हा व्हिडिओ करतोय त्या क्षणापर्यंत, म्हणजे अजून आजच त्याची पोलीस कस्टडी जी आहे ती संपणार आहे. पुढं किती ती वाढतीये माहिती नाहीये. पण जर वाल्मिक कराडनं या सगळ्या प्रकरणामध्ये धमकी दिलेली आहे, म्हणजे तुम्ही FIR वाचा, त्या FIR मध्ये उल्लेख आहे की वाल्मिक कराडनं वेगवेगळ्या फोनवरून धमकी दिलेली होती की 2 कोटी रुपयांची खंडणी आणून द्या, नाहीतर अवादा कंपनीचं हे मस्साजोगमधलं जे काम आहे ते बंद पडेल, ते पुन्हा चालू देणार नाही.
विशेष म्हणजे हे केवळ डिसेंबर महिन्यात घडलेली गोष्ट नाहीये. याच्या आधी 28 मेला सुद्धा अशाच पद्धतीनं त्याच व्यक्तीचं अवधा कंपनीच्या सुनील केदू शिंदे यांचं अपहरण करण्यात आलेलं होतं आणि ते सुद्धा खंडणीतून, म्हणजे 2 वेळा अपहरण झालं, खंडणीची मागणी होते आणि संतोष देशमुख यांचा जो खून आहे तो देखील खंडणीच्याच प्रकरणातून झालेला आहे. जे खंडणीतले आरोपी आहेत त्यातले काही खुनाच्या आरोपामध्ये देखील आहेत आणि त्यामुळं वाल्मिक कराड याच्यातून सुटू कसा काय शकतो हा प्रश्न आहे. ज्या लोकांच्यावरती मोक्का लावलाय, खरं तर हा मोक्का लावून महाराष्ट्र सरकारनं एक प्रकारे सगळ्यांची धुळपेक केलेली आहे. कारण हे जे मोक्काचं कलम आहे ते संघटित गुन्हेगारीचं आहे आणि हे या गुन्हेगारीला वाल्मिक कराडचं म्हणजे त्याचा सहभाग असल्याशिवाय, कारण ही जी नावं आहेत सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, जयराम चाटे यांच्या नावानं ही गुन्हेगारी होत नव्हती. ही सगळी गुन्हेगारी होत होती आकाच्या नावानं, वाल्मिक कराडच्या नावानं आणि वाल्मिक कराडलाच याच्यामध्ये वगळण्यात आलेलं आहे. म्हणजे जो टीमचा म्होरक्या आहे त्याला बाजूला ठेवलेला आहे आणि संघटित गुन्हेगारी घडली आहे असं तुम्ही म्हणताय. केवळ 8 जणांवरती, म्हणजे ज्यांच्यावरती मोक्का लावलेला आहे त्याच्यामध्ये सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, जयराम चाटे, विष्णू चाटे, सिद्धार्थ सोनवणे, महेश केदार, प्रतीक घुले आणि कृष्णा आंधळे जो अजूनही फरार आहे, या 8 जणांच्या वरती मोक्का लागलेला आहे. आणि वाल्मिकवरती जर मोक्काच लागणार नसेल, त्याच्यावरती खुनाचा गुन्हाच दाखल होणार नसेल, तर या सगळ्या प्रकरणामध्ये पूर्णपणे dhananjay munde यांना वाचवलं जातंय का? कारण वाल्मिक कराड हा त्यांचा उजवा हात, वाल्मिक कराड अडचणीत आला की dhananjay munde अडचणीत येणार, dhananjay munde अडचणीत आले की अजित पवार येणार. त्यामुळं ही साखळी अशी वाढत चालल्यानं आता प्रश्न थेट गृहमंत्र्यांना प्रश्न विचारण्याची वेळ आलेली आहे. अंजली दमानिया सामाजिक कार्यकर्त्या याच्याबद्दल काय म्हणतायत ते ऐका.
आणि कशी कारवाई होत नाही ते बघणार आहे. कारण हे जे सगळं चाललंय ना, जसं सुशील कराडवर त्याच्या वडिलांचा वरदहस्त, वाल्मिक कराडवर dhananjay mundeंचा वरदहस्त आणि dhananjay mundeंवर अजित पवार आणि फडणवीसांचा वरदहस्त, त्यामुळे सामान्य लोकांना इथे न्याय मिळताना मात्र आपल्याला दिसत नाहीये.
त्यामुळं अतिशय संतापानं आणि खेदानं म्हणावं लागतं की संतोष देशमुख यांचा हा खून महाराष्ट्राच्या या राजकीय व्यवस्थेनं इतक्या निर्ढावलेपणानं पचवलेला आहे. त्यांना या संपूर्ण प्रकरणामध्ये कुटुंबियांच्या वेदनासुद्धा कळत नाहीयेत. देशमुखांची मुलगी टाहो फोडून सांगतीये तिच्या वडिलांना न्याय द्या आणि प्रत्येक व्यक्ती जो तिला न्याय देईल असा शब्द देतोय त्याच्यामध्ये तिला वडील दिसतायत तिचे असं ते म्हणतेय, पण तरी देखील संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना न्याय मिळत नाहीये.
त्यामुळं महाराष्ट्रानं आता या सगळ्या प्रकरणातून सरकारकडून अपेक्षा करणं सोडून द्यावं. UP बिहारमध्ये किमान तिथे योगी आदित्यनाथ यांचं सरकार गुंडांच्या जाती न बघता त्यांचं एन्काउंटर करतंय. छत्तीसगडमध्ये तातडीनं कारवाई होतीये एका पत्रकाराची हत्या झाल्यानंतर. महाराष्ट्रामध्ये मात्र असं काय झालंय की आपण साधा मोक्का सुद्धा लावू शकत नाही वाल्मिक कराडवरती, ना खुनाचा गुन्हा दाखल करू शकतो. त्यामुळं हे सरकार इतकं ढिलं का झालेलं आहे? आणि एक समाज म्हणून महाराष्ट्रानं आता हा देखील खून पचवलेला आहे का? दाभोलकर आणि पानसरे यांच्या हत्येनंतर आपण शांत होतोच, पण आता याही हत्येनंतर आपण शांतच राहणार आहोत का? आणि दुसऱ्या नव्या खुनाची आता आपण वाट बघणार आहोत का? या संपूर्ण प्रकरणामध्ये जे खंडणीचं सत्र आहे ते आता अजून कुठंतरी महाराष्ट्रामध्ये सुरू राहील. अजून कुठंतरी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जे वाल्मिक कराड असतील त्यांना सुद्धा या अशा व्यवस्थेनं अजून बळ मिळेल आणि हे वाल्मिक कराड त्यांचे धंदे राजरोसपणे चालू ठेवतील. अतिशय संतापानं खरं तर या सगळ्या प्रकरणाबद्दल आज ही घडलेली घडामोड तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठीचा हा व्हिडिओ होता. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं? तुमच्या कमेंट्स, प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.